तिसरा डोळा.
सालाबादप्रमाणे उद्या शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी दरम्यान हरिपुरात विशाळी यात्रेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती हरिपूरचे नेते अरविंदभाऊ तांबेकर यांनी दिली. यामध्ये 10 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता श्री संगमेश्वर मंदिरात पालखी सोहळा, दिनांक 11 व 12 फेब्रुवारी रोजी कुस्ती मैदानासह विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी पंचक्रोशीतील नागरिकांनी हरिपूरच्या विशाळी यात्रेतील कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहनही अरविंदभाऊ तांबेकर यांनी केले आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा संगमेश्वर महाराजांची विशाळी यात्रा हरिपूरमध्ये 10, 11 आणि 12 तारखेला संपन्न होत आहे. देवस्थान कमिटी आणि हरिपूर ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून या यात्रेचं आयोजन केलं गेलेलं आहे. येणाऱ्या 10 तारखेला संध्याकाळी 6 वाजता संगमेश्वर मंदिरामध्ये पालखीचा सोहळा होणार आहे आणि त्यानंतर विविध मनोरंजनाचे कार्यक्रम, त्याचबरोबर विविध स्पर्धा, कुस्त्याचं मैदान अशा पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि देवस्थान कमिटीच्या माध्यमातून केलेलं आहे. तेव्हा या सर्वाचा लाभ या भागातील लोकांनी घ्यावा ही या निमित्तानं मी आपणाला विनंती करतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.